आपल्या नवी मुंबईतील koparkhairane गावची आमची ek gav ek Holi ही जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीची परंपरा चालत आलेली आहे.
हो, बरोबर ऐकलात तुम्ही. ek gav ek Holi हा एक फेस्टिवलच नाही तर हा एक इमोशन आहे. जर तुम्हाला पण या ek gav ek होळीचं एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना तर तुम्हाला पण koparkhairane गावात यावंच लागेल.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला.
तर यावर्षी मी माझ्या मूळ गावात म्हणजेच koparkhairane गावात ek gav ek Holi हे डॉक्युमेंट करण्यासाठी गेलो होतो. ऑर एल्स तुम्ही बोलू शकता की व्लॉग शूट करण्यासाठी गेलो होतो.
नमस्कार मंडळी, मी हार्दिक पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचंच नाव आहे aaplach hardik.
तर मला आहे ना आमच्या होली मैदानात आहे ना आठ वाजता पोचायचं होतं आणि मी तब्बल अर्धा तास लेट झालेलो होतो. आणि जसं मी तिथे पोचतो ना तिथे सोंग आलेलं होतं. तर सोंग म्हणजे नेमकं काय हे प्रश्न पडला असेल ना, तर हे बघा, हे असतो सोंग.
हा हे पावलाय देव मला मल्हारी, हे हे पावलाय देव मला मल्हारी, देवाला अंगोली.
मी नाही अब्दुल कलाम, नाही आगरी ये लक्ष्मी बोलतात ते, नाही वाईट माणूस, सगळा मी ते सगळं एकदम ते वारकरी वगैरे सगळं मिक्सिंग केलेलं आहे मी सगळा ड्रेस.
आणि महिला मंडळाचं नाव काय तुमच्या?
राधाकृष्ण महिला मंडळ,
भारी एक नंबर.
राधाकृष्ण महिला मंडळ.
तर आपण आहोत ना होळीची सुरुवात हौल कुकरा लावून करतो. तर हौल कुकरा म्हणजे एक छोटीशी होळी असते, तिला पेटवून आपण फक्त एक शुभारंभ करतो किंवा असं म्हणू शकतो की सुरुवात करतो आपल्या फेस्टिवलची, म्हणजेच होळीची.
होळी उद्या होणार आहे, परंतु आजपासून सुरुवात असते. याला हौल कुकरा म्हणून होतात. ग्रामविकास मंडळ, ग्रामस्थ सर्व या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आमच्या गावचे वर्मे या ठिकाणी हजर झालेले आहेत. आपण तो आता हौल कुकरा लावूया.
तर मंडळी आता आहे ना आपल्यासोबत विनोद नाना आहेत. तर त्यांनी ना मला असं बोलवलं, मी आता शूट करत होतो तेव्हा, आणि नानांनी सांगितलं की मी एक ना आपल्या होळीचा जो कार्यक्रम आहे, जी तयारी होते ना, त्याच्यावरती एक सुंदर कविता बनवलेली आहे.
ek gav ek Holi. आठ दिवस अगोदर सुरू झाली होळीची तयारी. आठ दिवस अगोदर सुरू झाली होळीची तयारी. होळी मैदानी जमू लागली महिला मंडळी सारी. नागेलीच्या फेऱ्यांमध्ये दिसली जुनी प्रथा प्यारी. झाली झाली सुरू ek gav ek होळीची तयारी. रोजच असेल इथे अनेक स्पर्धांची रेलचेल. रोजच असेल इथे अनेक स्पर्धांची रेलचेल. कुणी होतील पास इथे तर कुणी होतील फेल. रोषणाईने न्हावून निघाल्या मैदानाच्या दिशा चारी. झाली झाली सुरू ek gav ek होळीची सारी तयारी.
होळी आहे ना हा माझा दिवाळीनंतरचा फेवरेट फेस्टिवल आहे, कारण की होळीमध्ये ना आपल्याला असं पुरणपोळी खायला भेटते, शिंगोळी खायला भेटते. जर शिंगोळी तुम्हाला माहिती नसेल तर आम्ही आहे ना करंजी जी असते ना तिला आम्ही शिंगोळी बोलतो. सुतलफणीची बनवतात, काय लागते ती चहामध्ये बुडवून, आ हा हा हा. तर जाऊ द्या, आपण आता आपल्या स्टोरीमध्ये पुढे जाऊयात. तर जसं मी शूट करत होतो ना तिथे, तर लहान पोरं पण आले होते आणि त्यांना ना डान्स करायचं होतं. तर ते ना एवढं ब्युटिफुल डान्स करतात ना, बघा किती मस्त डान्स केलाय त्यांनी.
तुला मी पाहिलाय खंडेरी ढोंगर भाला वेला.
येताल देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर वाला विला.
एक नारळ दिलाय खंडो देवाला, एक नारळ दिलाय येताल देवाला.
दे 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 एक नारळ दिलाय येताल देवाला न एक नारळ दिलाय खंडू देवाला.
आमचे साऱ्यांचा जीवन तुझे सेवेला, साऱ्यांचा जीवन तुझे सेवेला. देवा
देवा तू धावर माझे हाकेला, देवा तू धावर माझे हाकेला. येताल देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर वाला विला.
ए ताल देवा तुला मी पाहिलाय खंडेरी ढोंगर भाला वेला.
तर चला आता आहे ना डान्स तर समाप्त झालेला आहे. आता आहे ना आपण क्विक गेम खेळणार आहोत इथे. जसं ज्यांनी व्ह्युअर्सने आपले लास्ट इयरचा व्हिडिओ बघितला असेल, टग ऑफ वॉर म्हणजे रशी ओढीचा खेळ, इथे कुटुंब वाईज खेळतोय आपण.
<laughs> असं बोलतात ना की मोठी माणसं वयाने कितीही मोठी झाली पण जेव्हा ते खेळाच्या मैदानात उतरतात ना ते ऑटोमॅटिकली लहान होऊनच जातात. तर असं मी भलं का बोलतोय, तर बघा आता तुम्हीच.
आणि इथे रांजण देवी महिला मंडळ रेडी झालेत का तुम्ही? रेडी? जिंकणार ना? किती कमी आहेत?
दोन दोन
दोन जणी.
एक दोन तीन बोलल्यावर सुरुवात करायची आहे. रेडी?
<laughs> चला चला चला. <laughs> आणि इथे जोशी अली महिला मंडळ हे जिंकलेले आहेत. आणि मला आहे ना वेळच नाही भेटलं त्यांच्यापर्यंत जायला, पण आपला रोनक तिथे व्हिडिओ काढत होता. रोनक काढलायस ना? हा. <laughs> तर जोशी अली जिंकलेली आहे आणि रांजण देवी महिला मंडळ हे हरलेले आहेत. तर चला, असंच अजून खूप सारे ग्रुप पेंडिंग आहेत, बघू आता दुसरा ग्रुप कोणता येतो.
एक, दोन, तीन.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
आता एवढे आपले महिला मंडळ आलेले आहेत तर त्यांना पण नाश्त्याची सोय तर झालीच पाहिजे ना. तर आपल्या गावातले महेश पाटील नाना याने ना मस्त नाश्त्याची सोय केलेली आहे. तर नाना काय आणलंय तुम्ही?
पायनॅपल शिरा बनवलेला आहे.
पायनॅपल शिरा. हा किती किलो आहे?
हा, क्या बात आहे. हा.
किती किलो आहे हा? वीस पंचवीस किलो आहे. आणि किती लोक खाऊ शकतात आरामात? किती? बापरे.
हे तर होतं होळीच्या आतल्या दिवशीचा कार्यक्रम, पण मेन डे तो तर उद्या असणार आहे. म्हणजेच की नेक्स्ट डे आपल्याला परत यायचं होतं. कारण की जसं मी व्हिडिओच्या स्टार्टला बोललो होतो ना की एक गाव एक होळी हे आमच्यासाठी एक इमोशन आहे आणि हे जगण्यासाठी तुम्हाला koparkhairane यावं लागेल, तर आम्हाला तर यायचंच होतं. तर बघा आता तुम्हीच नेक्स्ट डे काय झालं.
आपल्या नवी मुंबईतील koparkhairane गावची आमची एक गाव एक होळी ही जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीची परंपरा चालत आलेली आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ नऊ दहा दिवसा अगोदर नागेलीचा कार्यक्रम होतो, मनोरंजनात्मक कार्यक्रम होतात. आणि त्या कार्यक्रमात आता आपण बघितलं असाल खूपच महिलांचा समावेश आहे, पुरुषांचा, ग्रामस्थांचा समावेश आहे आणि विविध खेळ या दहा दिवसात या ठिकाणी खेळले जातात. खेळल्यानंतर त्या लोकांचा जे विजेते आहेत त्यांचा सन्मान होळीच्या दिवशी होतो. आणि खास आकर्षण म्हणजे ज्या ज्या मुलींची गावातील लग्न होतात त्यांचा त्यांच्या जावयांना या ठिकाणी बोलवून होळीच्या दिवशी यथोचित असा सत्कार त्यांचा या ठिकाणी केला जातो.
हो, बरोबर ऐकलात तुम्ही, नवीन जावयांचा सत्कार. हो, इथे ना जसं ek gav ek Holi आपण म्हणतोय ना मगाचपासनं, तर जे सर्व नवीन जोडपे आहेत ना, ज्या मुलींचं याच वर्षी लग्न झालेलं आहे, तर त्या जावयांना पण इथे मान दिला जातो, त्यांना स्टेजवरती बोलवलं जातो आणि सर्व ऑडियन्सने बघावं म्हणून त्यांना ना असं सेंटरमध्ये बसवलं जातो. फेटं लावतात जावयांना, त्यांना गिफ्ट्स देतो. असं या प्रकारे आम्ही नवीन जावयांचा सत्कार करतो. थांबा थांबा, अजून आपला प्रोग्राम संपलेला नाही आहे. या कार्यक्रमाला शोभा लावणारा परफॉर्मन्स अजून पेंडिंग आहे. मी तुम्हाला बोर करतोय ना, चला तुम्हाला डायरेक्टली घेऊनच जातोय.
ए मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली गावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा लाराशी बोलतय.
हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजाय ताजा, बर्फांचा नाही. जे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर. ए पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर. हसतय गालान शोभतय नथ, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाऱ्याशी बट, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वट.
बघता बघता बारा वाजले आणि ज्या इमोशनबद्दल मी तुम्हाला सांगत होतो म्हणजेच ek gav ek Holi आणि शंभरहून अधिक वर्षापासून चालू असलेली परंपरा म्हणजे होळी पेटवण्याचा मान हे गावकीच्या पाटलांना असतं.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
मी आहे ना आमच्या koparkhairane गावातलं ग्रामस्थ मंडळ यांना खूप खूप thank you बोलतो की त्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली शूट करण्यासाठी, कारण की मी असं प्रिपेअर पण नव्हतो आज मॉर्निंगपासनं आणि अचानक मला आहे ना घरी इन्व्हिटेशन येतो.
आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा.
बघतो तर कुमार हार्दिक महेंद्र पाटील यांना आमंत्रण आलेलं आहे, कसलं की होलीचं शूट करायचं आहे.
सण शिमग्याचा
तर हे खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी आणि मी आहे ना असं मेंटली प्रिपेअर पण नव्हतो, पण मी म्हटलं की चला आता योग आला आहे, आपण शूट करून टाकूयात आणि कंटिन्यू राहू आता यापुढे. आणि अशा प्रकारे आपला एक गाव एक होळीच्या डॉक्युमेंटरीचा एंड होतो आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा भेटूयात अशीच एक व्हिडिओ घेऊन. Till then bye.
करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.